नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. दोन टप्प्यात नुकसान भरपाई, पहिल्या टप्प्यात किती आणि दुसऱ्या टप्प्यात किती हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेऊया. सर्वप्रथम आहे, शेतकऱ्यांना दोन टप्प्यात अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे दिले जाणार आहेत. सध्या एन डी आर एफच्या निकषानुसार नुकसान भरपाई वाटप सुरू आहे आणि लवकरच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली दहा हजार रुपयांची वाढीव मदत देण्यात येणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मिळालेली नुकसान भरपाईची रक्कम अत्यंत कमी तुटपुंजी असल्याने शेतकऱ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकऱ्यांच्या भावना योग्य असल्याचे मान्य केले आहे. शेतकऱ्यांच्या रोषावर प्रतिक्रिया देताना कृषी मंत्री भरणे म्हणाले, शेतकऱ्यांची भावना रास्त आहे. सध्या दिलेली मदत ही एन डी आर एफच्या निकषांप्रमाणे पहिला हप्ता आहे. ही रक्कम शेतकऱ्यांसाठी पुरेशी नाही हे मी मान्य करतो. पहिला हप्ता जरी कमी असला तरी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली वाढीव मदतीची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. हा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांचा रोष नक्कीच कमी होईल आणि त्यांना थोडा दिलासा मिळेल, असे आश्वासन त्यांनी दिले आहे. शेतकरी सध्या अडचणीत असल्याचे मान्य करत कृषी मंत्री भरणे यांनी सांगितले की ते स्वतः बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र शासन या कठीण काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. शेतकऱ्यांनी धीर धरावा, त्यांना लवकरच वाढीव मदत मिळेल, असे आवाहनही त्यांनी केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आताची लेटेस्ट बातमी. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.